तुला मी कुठं नेणार आहे? इथं. एक तासाने आता.
तासान 15 मिनिटांना.
आज तासाने ये.
बर, येऊ का?
होय. हॅलो, अरे कुठे आहे सचिन?
आहे काय तुमच्याकडेच येतोय.
ये ना पटकन, मला जायचंय जरा. ते मी गाडी पण बाहेर पार्किंग लावली नाही का.
आलो आलो.
ये.
बोला शेट.
आला होय. मग काय चालू आहे?
काय रिझल्टचं काय झालं?
अरे रिझल्टच
म्हणजे नक्की काय झालं असं का?
<laughs> तुला म्हणलं ना, आजचा दिवस सोनेरी दिवस आहे, सोनेरी. 5000 लावायला कोणी सांगितलं तुला?
तुम्ही.
आणि काय सांगितलं होतं? आपला शब्द कधी वाया जात नाही. अरे जिंकलास तू.
काय सांगता?
मग मग
खरं? हायला शेट, खरंच तुम्ही जादूगर आहे राव, जादूगर.
हा. बर सचिन, मग ह्या विषयावर आज बसायचं का?
हा. हायला बसायला नको राव शेट, एक काम करा, वाटलं तर मी तुम्हाला पैसे पाठवतो, पण मला नाही जमायचं आज.
हा. हे अरे माझ्याकडे काय पैसे नाहीत का? अरे एक मैत्रीच्या खातीर तुला म्हणलं बसायचं का म्हणून.
अहो नाही, पण परत कधीतरी बसू की, नक्की बसू.
बघ तुझ्या.
चालतंय.
हा, आणि पैसे फोन पे पाठवतो.
हा चालतंय की.
चालेल, ये मग, अभिनंदन.
आयला तुम्ही राव लय आनंदाची बातमी दिली बरं का.
हा.
आयला 5,000 लय पैसे आले असतील.
50,000.
50,000 एका तासात?
हा हा.
शपथच. आता काय करावं काय तुम्हाला राव, खरंच राव तुम्ही लय भारी माणूस आहे राव.
चालतं, येऊ.
हा.
हा.
आयला दिवसभर तिथे स्टेअरिंग वर क्लच वर पाय दाबून दाबून नको होतो. 15 मिनिटात माणसं आयला खरंच आता ना लय पैसेवाला होत असतो मी.
बोला, काय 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 म्हणताय प्रोजेक्ट वगैरे कॉलेजचा?
काय नाही, चांगलं चालू आहे.
हो, पण बरेच दिवस झाले तुझे काही अपडेट नाही कॉलेजच्या बाबतीत. तू सांगितलंच नाही मला काय चाललंय काय नाही ते.
काय नाही पप्पा, चालू आहे सगळं. आता एक्झाम्स येतील पुढच्या महिन्यात.
हो, मला वाटतं काहीतरी पाचवी सेम आहे ना तुझी आता?
हो.
ओके, खूप चांगली तयारी करा, अजिबात दुर्लक्षित करू नका.
हो पप्पा. नाही.
आणि जरा थोडंसं बाकी फिरणं वगैरे थोडं कमी करा आणि अभ्यासावर कॉन्सन्ट्रेट करा. हं?
चालेल.
हो, आणि सांगायचं राहिलं, उद्या बड्डे आहे आमच्या बाळाचा.
<laughs> हो.
हां हां, आणि काय म्हणजे किती पटपट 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 दिवस निघून जातात. मला असं वाटतं की अगदी मधी मधी तुझा बर्थडे झालाय आणि लगेच तुझा बर्थडे आलाय. वा वा वा, छान. बाकी काय पाहिजे आमच्या बाळाला बर्थडेला ह्यावेळेस?
काही नको पप्पा.
असं नाही, असं नाही. अरे बाळा, हे सगळं कुणासाठी केलंय? हे एवढं मोठं एम्पायर आपण उभा केलंय आणि हे फक्त आणि फक्त तुझ्या पावलाने झालेलं आहे. त्यामुळं तू जे म्हणशील ते तुला गिफ्ट देणार.
नाही पप्पा, तुम्ही एवढं बोललात ना तेच बस झालं.
वेडेस का बाळा तू? शेवटी माणूस करतं कशासाठी? आणि आपल्या मुलांच्या सुखासाठी, आपल्या मुलांच्या आनंदासाठी. आणि तुला काहीच नको असं कसं होईल? काही नाही, ते मी सांगतो ते ऐक.
हम्म.
एक 2-3 तोळ्याची चांगली सुंदर अशी चेन कर.
पप्पा नको, कशाला चेन?
नाही नाही, अरे कसं आहे बाळा, गेल्या वेळेस पण आपण वाढदिवसाला एवढं काही छान गिफ्ट घेतलं नव्हतं तू. तर तू काय कर, मी तुला फोनपेने एक 2 लाख रुपये ट्रान्सफर करतो.
हम्म. हम्म.
तू प्रॉपर तुझ्या चॉईसनी जे हवंय तुला ते चांगली सुंदर चेन हे करून घे, परचेस कर, मला फोटो पाठव, व्यवस्थित वाटले मी येस म्हटलं ओके डन करून टाका.
चालेल, मग पल्लवीला घेऊन जाऊ का?
हो, येस येस येस, पल्लवीला असेल बरोबर तर तुला चॉईस करायला जरा बरं पडेल.
हो.
ओके, या ओके बाळा.
Thank you पप्पा.
आणि हां, वाढदिवसाच्या तुला अगदी मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you पप्पा.
okay, happy बर्थडे बाळा. चल Bye.
Thank you. चालेल.
सचिन शेठ, काय लय विचारात बसलाय?
थोडस जरा टेन्शन मध्येच आहे.
अहो सचिन शेठ, आता चांगलं पैसे कमवायला लागलाय तुम्ही.
सचिन शेठ कुठे आहे तुम्ही?
हाय की इथं.
त्या गाडीच काय झालं?
ते ते काय झालंय साहेब माहितीये का, त्याचीच ऍडजस्टमेंट चालली जरा.
हा, तुम्ही 2 दिवसात गाडी पाठवणार होते, आज तिसरा दिवस उघडला तरी तुमची गाडी नाही आली. काय असेल ते एकदा ऑफिसला या आणि भेटा, आणि काय असेल ते फायनल करून टाका, नाहीतर आपली डील कॅन्सल म्हणून समजून जावा.
साहेब आज ना करू, मी येतो ऑफिसला.
आताच्या आता लगेच ऑफिसला या.
आणि आता विचार कसला करताय?
तेच तुम्हाला थोडस बोलायचं होतं, पण आता बरं ऐका की जरा तुमची मदत पाहिजे होती.
हा बोला ना. अहो सचिन शेठ, मी तुमची कधी मदत केली नाही झालंय का?
त्यामुळे त्याच विश्वासाने तुमच्यापाशी आलो बघा.
हा
काय विषय, मला घ्यायची गाडी,
हा हा, मग घ्या ना आता, काय पैसे पण चांगले येतात.
पण एक 4-5 लाख रुपये कमी पडत होत.
कमी पडतात का?
तुम्ही उसनं द्या, मी तुम्हाला लगेच माघार देतो. त्याचं काय आहे, मला घ्यायची गाडी 16 सीटर नसते का आपली, तसली.
हा बर. हा,
माझ्याकडे आहेत पैसे, पण थोडस कमी पडतात. मग जरा तुम्ही थोडस उसनं दिलं असतं तर मला बरं पडलं असतं.
किती?
4-5 लाख रुपये.
सचिन शेठ, तुम्हाला मी कधी कुठल्या गोष्टीला नाही म्हणलोय का? है ना? पण आता प्रॉब्लेम असा झालाय, मी काय केलं, परवा एक फ्लॅट बुकिंग केला आणि एक 2 एकर शेती परत मी माझा विचार चाललाय खरेदी करायला, त्याला इसार पण देऊन बसलोय मी. त्याच्यामुळे आता लगोलग तर माझ्यापाशी नाही आहेत, आलं का लक्षात?
बर.
पण तुम्ही काळजी करा नका. तुमच्याकडे किती आता आहेत म्हटले तुम्ही?
माझ्याकडे कमीच आहेत, म्हणजे 1 लाख रुपये आहेत.
1 लाख रुपये?
हो.
अहो ते काय कमी झालं का?
आयला त्यात कोण गाडी द्यायचं काय राव शेठ.
सचिन शेठ, हे बघा, तुम्हाला गाडी कसली घ्यायची?
17 सीटर.
17 सीटर, बरोबर? कितीला बसते?
सेकंड बघितली मी एक 6-7 लाखापर्यंत आणि नवी.
हे सेकंड सेकंड गाड्या नाही घ्यायच्या, तिचं इंजिन खराब होतंय, काम निघतंय, त्याच्यामुळे तिचा लय कुठं नसतो.
हा.
तुम्ही एक काम करा, नवीन गाडी घ्या.
नवीन? अहो शेठ, अहो आम्ही गरीब, कुठं 15-20 लाखाची गाडी कशी काय घेणार?
अहो सचिन, आता मोठं बोलायचं, आपण लहान नाही राहिलो. आता खिशात किती पैसे आहेत?
1 लाख रुपये.
आपण 500 रुपयाचं 15,000 रुपये केलं होतं, बरोबर ना?
केलतंय.
मग विचार करा की 1 लाख रुपयाचा आपण किती रुपये करू शकतो.
म्हणजे?
<laughs> सचिन शेठ, आज कोणवार आहे हो?
शनिवार.
विचार करा, आज सोनेरी दिवस आहे. तुम्ही ज्यावेळेस माझ्याकडे पहिल्यांदा आला होता ना, त्यावेळेस शनिवार होता, बरोबर? मी तुम्हाला एक आकडा सांगितला होता, काय होता तो?
सत्ती.
सत्ता. आणि पहिल्या दिवशी तुम्ही मालामाल झालता.
खरे की.
आज तुम्ही आहे ना, माझा ऐका, आज 1 लाख रुपये लावा, डायरेक्ट कोट्याधीश.
1 लाख रुपये?
हा.
हो, एवढं वय पैसे? 1000-500 ठीक आहेत, पण 1 लाख रुपये नको.
सचिन शेठ, विचार करा, 1 लाख रुपये गुंतवले तर कोट्याधीश होचाल आणि एक गाडीच्या जाग्यावर 4 गाड्या घ्याचाल. मग 1 लाख रुपये गुंतवायचे का तुमचा प्रश्न.
हो, पण 1 लाख रुपये लय होते.
याचा अर्थ तुमचा माझ्या शब्दावर भरोसा नाही.
अहो, तुमच्या शब्दावर भरोसा नसता तर मी इथपर्यंत आलोच नसतो शेठ.
मग तुम्ही आडवेड घेतलंच नसतं सचिन शेठ. बघा तुमची इच्छा.
पण होय शेठ, लागतील का पैसे?
हा, विश्वास आहे ना?
हा विश्वास 100% आहे हो तुमच्यावर.
मग एक ध्यानात घ्या, आज शनिवार आणि सप्ताह फिक्स लावून टाका. नका इकडे तिकडे बघू,
लावायचं?
लावा,
घ्या मग,
मारा अकाउंटला पैसे, पाठवा पाठवा लगेच.
पाठवतो.
3 + 2.
आणि उद्या या.
उद्या नाही तर थांबू की 15 मिनिटं.
नाही नाही, तुम्ही उद्या या. रक्कम मोठी आहे, एवढी रक्कम यायची म्हणजे थोडासा वेळ लागतो. मला अर्जंट शॉपवर जावं लागेल, मी पुढचं नियोजन करतो.
तुमच्या विश्वासावर आता एवढी मोठी रक्कम गुतावली शेठ.
काम होणार, या उद्या या. येऊ का मी?
हा शेठ तर कधी धोका देणार नाहीत बर का. 1 लाखाचा जर नंबर बसला तर फक्त एका रात्रीची देरी, मग नवीच गाडी घेऊ. बघू ते सगळ्यांनी सचिन काय करू शकतो.
काय आज कोणी तर खूपच खुश दिसतंय.
हो मग.
काय स्पेशल?
तुला माहितीये का माझे पप्पा मला बर्थडेला काय गिफ्ट देणार आहेत ते?
माहिती आहे मला, कसं माहित असेल, मस्करी केली का?
तेच म्हणलं, तुला कसं माहितीये? तुला माहितीये का पप्पा मला आहे ना चेन देणार आहेत.
अरे वा,
ते मला म्हंटले की तुला मी पैसे देतो, मग तू जाऊन घे चेन.
मस्त आहे बाबा, मज्जा आहे का मुलीची मग.
हा मग ऐक ना, तू येणारस का माझ्यासोबत?
कुठे
आपण जाऊया ना चेन बघायला.
येते ना, जाऊयात. कधी जायचंय?
हा उद्या.
ठीक आहे चालेल.
हा.
आणि ऍडव्हान्स मध्ये तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you. बाकी काय म्हणतेस, काय चाललंय?
काय नाही.
बोला साहेब.
नाही, ते आपली गाडी कॅन्सल करून टाका, तुमची गाडी काय लावायची नाही आम्हाला.
अहो साहेब काय झालं पण?
नाही नाही, तिथं कॅन्सल करा. मी शोभाऊला फोन करतो, शोभाऊची गाडी लावतो.
अहो साहेब मी तेच ऍडजस्टमेंट करतोय, एक थोडासा वेळ द्या मला.
अहो तुम्ही म्हणलाल 2 दिवसात गाडी लावतो, आज किती तिसरा दिवस उघडला तरी तुमची गाडी येत नाही. तुम्ही अजून ऍडजस्ट करताय.
साहेब कसे रे, मी पण नवीन आहे, जरा थोडस समजून घ्या मला पण. पैसे ऍडजस्ट झालेत, फक्त थोडस गाडी जाऊन फक्त बुक करायची फक्त बस.
शिवभाऊराव माझ्या का शब्दा खातर लगेच गाडी ऍडजस्ट केली, त्यांची चालू गाडी मी कॅन्सल केली तुमच्यासाठी. 10 रुपयासाठी माझं राव 50,000 नुकसान मी नाही करू शकत.
साहेब फक्त मला 2 दिवसाची मुदत द्या फक्त.
नाही नाही, ते काय असं जर 2 दिवसात जर गाडी तुमची आली तर तुमची गाडी लावणार नाही. ते शिवभाऊला मी होल्डला ठेवलंय, मी त्यांची गाडी फायनल करून टाकतो.
नका काळजी करू, मी काय पण करतो पण 2 दिवसात गाडी लावतो.
नाही नाही, 2 दिवसात गाडी आली तर तुमचं काम डील समजा, तुमचं काम ओके समजा, तर शिवभाऊला मी ओके म्हणून सांगून देतो. तुमचं काम कॅन्सल म्हणून समजू चला. 2 दिवसात आले, 2 दिवसात फायनल करा. तर शिवभाऊला मी लगेच फोन करतो, त्यांची गाडी लावून घेतो.
चालेल. नाही नाही, मला फक्त 2 दिवस टाइम द्या, मी करतो म्हणलं करतो.
ठीक आहे, 2 दिवसात फायनल करा, मला 2 दिवसात गाडी जागेवर पाहिजे.
चालेल साहेब.
ठीक आहे.
मग जीजू काय म्हणतायत?
जीजू.
हम्म.
काय नाही, मस्त आहे.
कसं आहे, चांगलं आहे ना?
खूप छान.
<laughs>
तू म्हटलीस म्हणून विचार केला आणि खरंच असं वाटतंय.
ए, उद्या वेळेत ये हं, आपल्याला जायचंय.
चालेल. हो चालेल, कॉल कर मला.
मिस्टर सचिन, <laughs> काय करताय तुम्ही?
ऐक ना, मला जरा महत्वाचं बोलायचं तुझ्याशी.
हा, बोला ना मग.
पल्लवी.
प्लीज.
बर ठीक आहे.
हो.
ऐक ना पौर्णिमा,
बोला ना, काय झालं?
मला थोडी हेल्प हवी होती.
हेल्प? कसली हेल्प?
अगं ते नाही का त्या दिवशी म्हणलं आपली गाडी त्या कंपनीत लावायची आहे, तिथं थोडा प्रॉब्लेम झालाय.
हा हो. काय प्रॉब्लेम झालाय?
म्हणजे जी गाडी घ्यायची होती ना त्यासाठी पैसे साठवले होते का नाही, ते पैसे मला अचानक घरी पाठवावे लागले.
हम्म. हा. ओके.
आता गाडी लावणं पण गरजेचं आहे. त्यांचे लय फोन येतात, माझी सगळी बदनामी होईल ग.
हो हो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मला आधी सांगा की किती पैसे पाहिजेत तुम्हाला?
मला 2 लाख रुपये.
2 लाख रुपये पाहिजेत? ठीक आहे. नाही म्हणजे पप्पांनी मला दिले होते चेन घेण्यासाठी. तुम्ही घ्या.
नाही नाही, मग राहू दे, तुला गिफ्ट घ्यायचं असेल तर घे मग.
अहो तुम्हाला गरज आहे ना आता, मग तुम्ही तो नका विचार करू, मी तुम्हाला देते. मी फोन पे करते तुम्हाला, चालेल?
चालेल. अगं मी नसते मागितले ग, पण काय करणार, अचानक गरज पडली आणि मी देईल तुला माघारी लवकरच.
ते माघारी द्यायचं वगैरे राहू दे, तुम्हाला गरज आहे ना. आणि हे बघा, आता कुठल्याच गोष्टीचं टेन्शन नाही घ्यायचं.
अगं पण तू खूप वेळा पैसे दिलेत आणि सारखं सारखं मागणं नाही बरोबर वाटत, पण माझ्याकडे तर दुसरं कोण पण नाही मी त्याला पैसे मागू शकतो.
दुसरं कोणाची काय गरज आहे? मी आहे ना. मी असताना तुम्हाला दुसऱ्याची गरज आहे का? आणि पैसे रिटर्न द्यायचं वगैरे याचा कसलाच विचार करू नका. हम्म.
बर, जाऊ मी?
ऐका ना, आपण नाश्त्याला जायचं का?
नाही नको, जातो, मला बाकीचं पण काम आहे.
हो जाऊया, एक 10 मिनिटच, 10 मिनिटच फक्त लागतील.
नाही खरंच नको, मला गॅरेजवर पण जायचंय. असू दे, भेटूयात आपण, बाय.
गेलो असतो आपण. बाय.
पौर्णिमा, येते मी.
हा. अगं कुठे चाललीस?
जाते, काम आहे माझं.
अगं ऐक ना, आपण जाऊया ना नाश्त्याला.
नको, राहू दे, जाते.
अगं चल ना जाऊया.
नको ग पौर्णिमा, जाते मी. हॅलो, कुठे आहात तुम्ही? ओके, ठीक आहे.
मिस्टर सचिन, माझी एकच अपेक्षा होती की तुम्ही माझ्यासोबत नाश्त्याला यावं. एवढासा पण वेळ नाही का देऊ शकत तुम्ही मला?
अरे काय झालं, काय एवढी नाराज बसली तू?
काय नाही.
अरे काहीतरी झालं असेल की, रोजच्या गत नाही तू आज लयच नाराज वाटते मला.
काय नाही हो, पौर्णिमाबद्दल विचार करते.
का, काय केलं पौर्णिमेने?
बघा ना, पाठीमागे मी तिला पैसे मागितले होते तर मला डायरेक्ट नाही म्हटली, बघूयात कारण द्यायला लागली तर नाही म्हटली मला. आणि त्या सचिनला पहिला आयफोन घेऊन दिला, नंतर पैसे दिले आणि आता पण 2 लाख रुपये मागितले तर लगेच दिले तिने. म्हणजे किती फरक, आमची मैत्री किती छान होती, पण ती तिसऱ्याच्या याने सगळं तुटले असं वाटायला लागले मला.
असं नसतं काय, पण तू कशाला मागायचे तिला पैसे? तू मला एक कॉल केला असता तर मी तुला दिले असते ना पैसे. आणि हा, इथून पुढं तुला कसली पण गरज लागू दे, कधी पण पैसे लागू दे, मला सांग, मी देत जाईल तुला पैसे.
पण तेव्हा आपली ओळख नव्हती ना.
पैसेच काय, तुला कशाची पण गरज लागली ना, हा जीवन आहे, कधी पण हाक मार, मी तुला कधी पण पैसे आणून देईन.
हॅलो, हा शेठ कुठे? हा हे काय आलोय, जरा एक गाडी घ्यायची होती आपल्याला. हा गाडी लावली आपली बाहेर. नाही, नवीनच गाडी घ्यायची हाय ना आपली. ती चांगलीच आहे, पण म्हटलं असावी एखादी अजून. काय होतंय, घरच्यांना पण यायला जायला लागतंय ना. हा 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 हो, आलोय इथं आतमध्ये आलोय. हा या ना. बरं त्याला सांगा आपली गाडी दिसेल म्हणा बाहेर. हा चालेल चालेल, या, द्या पाठवून. हो हो.
काय राव शेठ, किती फोन केलं तुम्हाला सकाळपासून, तुम्ही काय फोनच उचलला नाही.
अरे बाळा, हे काय आता चालतो, गाडी लावली तिथं आणि जरा म्हटलं जरा दुसरी गाडी घ्यायची होती, त्या हिशोबाने आलो. त्या पळापळीत असल्यामुळे नसेल फोन उचलला.
बर बर, आणि तुम्ही पैसे पण नाही पाठवले राव सकाळी.
पैसे कुठले?
पाठवा की पैसे. आता काल 1 लाख रुपये लावलेले आपण.
हा 1 लाख लावलेले.
हा
अरे काय झालं माहित आहे का, आपण किती प्रयत्न केला काल,
केला की.
मी तर अक्षरशः म्हणजे ती पान घेऊनच होतो की कुठला आकडा येईल कुठला नाही, आणि बरोबर आपण कुठला आकडा काढला होता तोच घोळ झाला ना.
सत्ता. म्हणजे?
त्या आकड्यावर आला लोड, त्याच्यामुळं पान पलटी झालं रे आणि सत्याच्या ऐवजी नवी बसली.
नाही नाही राव, तुम्ही चेष्टा करताय. मागच्या वेळेस पण तुम्ही असंच केलं होतं. मला माहितीये तुमचं पान कधी फेलच जाणार नाही.
नाही असं मला पण वाटतं ना, पण कसं आहे शेवटी मी माणूसच आहे आणि माणूस एक चुकीचा पुतळा असू शकतो, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळं होतं असं 19-20, पण काय टेन्शन घेऊ नको, आपण पुढच्या वेळेस नक्की बघू ना, काय प्रॉब्लेमच नाही.
अरे राव शेठ, चेष्टा नका कर राव शेठ. मी ना रस्त्यावर येईल, चेष्टा नका कर राव, पाठवा राव पैसे.
अरे बाळा मी सिरियसली सांगतोय, तुझी चेष्टा करायला मी काय तुझा मेहुणा आहे का? नाही. जिथं मी तुला तुला माहित आहे ना माझा स्वभाव, पान लागलं की तुझा तुला व्यवहार क्लिअर करतो. पण आता एखाद्या वेळेस होतं फसगमत होती, नाही असं नाही.
म्हणजे पैसे बुडलं?
हा, पण तू काळजी करू नको बरं का.
अहो शेठ, माझं होतं नव्हतं सगळं तुम्हाला देऊन टाकलं आणि तुम्ही असं नका म्हणू राव. प्लीज, तुमच्या पाया पडतो मी राव.
हे बघ, माझ्या पाया पडला काय आणि कुणाच्या पाया पडला काय, जे झालंय ते मी तुला सांगितलं. आता माझ्या पाया पडून तुला पैसे माघार मिळणार आहेत का?
अहो पण ते काय थोडं पैसे होत, 1 लाख रुपये होत आणि ते सगळं दिलत तुम्हाला मी.
1च लाख ना, किरकोळ गोष्ट आहे. मला सांग, मी तुला 15 मिनिटात किती रुपये कमवून दिलं होतं?
अहो ते सगळं झालं, पण आताच काय?
अरे आताच काय म्हणजे, हे बघ, जे झालं ते झालं. मला सांग आता किती रुपये आहेत तुझ्या खिशात?
आता हे फुटकी कवडी बी नाही. मी रस्त्याने हिंडतोय राव, गाडीत पेट्रोल टाकाय बी पैसे नाहीत माझ्याकडे.
असू दे, होत असं. एक काम कर, उद्या आकडा जोरात आहे आणि फिक्स आहे, 50,000 घेऊन ये. तुझं सगळं पैसे एका मिनिटात कव्हर करून देऊ शकतो.
अहो, आता 1 रुपया नाही खिशात आणि तुम्ही म्हणताय 50,000 घेऊन ये. कुठं आणणार आहे मी पैसे? माझ्याकडे काय पैसे नाहीत राव.
हे बघ. आता काय करायचं काय नाही हे तू ठरव. उद्या फक्त 50,000 घेऊन ये, तुला 50,000चा 50 लाख करून देऊ शकतो मी.
काल बी राव तुम्ही असंच म्हणलेलं आहे की 1 लाखाचं कोट्यात घेशील, पण आता काहीच नाही आलं.
सरळ सरळ सांग ना विश्वास नाही म्हणून. अरे होत ना, एखाद दिवस माझ्याकडून पण चूक भूल होऊ शकते ना.
राव शेठ, तुम्ही समजूनच नाही घेते की माझ्यावर काय परिस्थिती.
तुझी परिस्थिती तुझ्या पैसे, तुला पैसे रिटर्न पाहिजेत का नाही? हे बघ, उद्या 50,000 रुपये घेऊन ये, त्या 50,000चं तुला 5 लाख रुपये करून देतो मी. विश्वास आहे ना माझ्या? ये उद्या.
अहो शेठ, पण ऐका तरी. 1 लाख रुपये गेले, अजून 50,000 आता कोण देणार मला पैसे? गाडी घ्यायची, कंपनीवाल्यांना सांगितलं 2 दिवसात गाडी देतो म्हणून. शेटराव, तुमच्या विश्वासावर मी सगळं पैसे दिलत. आता.
कोण देणार पैसे? शिवाभाऊ. हा, शिवाभाऊ देतील मला पैसे, नाही म्हणणार नाहीत. मग हॉटेल रिकवर करतो म्हणलेत. हे बी शेट नाही फसवणार मला. हा, शिवाभाऊंना मागतो पैसे.
बरं सचिन, सांग तुला काय सांगायचं ते.
हो, म्हणजे जेवणाची काही गरज नव्हती तशी.
का? अरे जेवण गरजेचं आहे माणसाला. अरे वेडा, मग माणूस जगायचं कसं जेवण नाही जेवल्यावर, सांग बरं.
म्हणजे तसं नाही, म्हणजे हॉटेलवर जेवायची काही गरज नव्हती.
<laughs> मग बघ, आपण काय रोज रोज येतो का? कधीतरी येतो का नाही? महिन्यातनं 2 महिन्यातनं यावं काहीतरी हॉटेलला जेवण करायला. कसं चर्चा होती माणसाची, बोलणं होतं. घरी तर आपण रोजच जेवतो. बरं असं बी हॉटेलला तर आपण काय व्हेजच खातो. हा बरं सांग तुला काय ऑर्डर सांगायचं ते. अरे लाजू नको बाबा, सांग तुझ्या मनाने ऑर्डर काय सांगायची ते.
चिकन थाळी,
हा सांगायचं भैया सांग.
चिकन थाळी.
बरं मला व्हेज थाळी लाव. सचिन, तू काय टेन्शन मध्ये कसल्या?
टेन्शन नाही,
मग
थोडीशी मदत पाहिजे होती,
कशाची?
पैसे पाहिजे होते.
पैसे किती लागणार आहेत?
50-60 हजार.
एवढे?
हो.
बघ सचिन, मी तुला नेहमी विचारतो आणि थोडा अधिकार पण बरं का मला.
आहे की
कशा लागणार पैसे तेवढे मला सांग.
आपल्या गाडीने काम काढलंय ना, तिला टायर टाकायचे, कुशन पण बदलायचे.
बर बर,
ते आतमध्ये कुशन वगैरे व्यवस्थित करून कंपनीत लावली ना आता गाडी.
ते मला माहिती आहे रे. बर चालतंय, सावकाश जेवण कर. कुठल्या गोष्टीची काळजी करायची नाही बरं का.
नाही.
जोपर्यंत हा शिवभाव आहे ना, कुठल्याच गोष्टीला नडायचं नाही, कळलं?
हा.
जेव सावकाश जेव. आईला वगैरे फोन करत जा घरी वगैरे. हा
हो हो.
हम्म, हा बोल ना.
पण एक बोलू का भाऊ, तुम्ही लय करता माझ्यासाठी.
अरे आपण आपल्या माणसासाठी नाही करायचं तर मग कुणासाठी करायचं मला सांग बरं. आपण आपल्याच माणसांना पुढे घेऊन जायचं, बरोबर आहे का नाही? का राहील की परत.
हम्म.
हा पोट बरं. आपण एक दिवस जाऊ तुमच्या गावी. रोज सकाळी ये आणि पैसे घेऊन जा.
चालेल.
तुला घरी सोडतो, जेवण झाल्यावर काळजी करू नको.
हो, तुम्ही लय मदत करता माझी.
हे बघ, तुला सांगितलं ना, असं परत परत बोलायचं नाही.
नाही भाऊ.
मी आहे ना, संपला विषय.
हा, चांगलं जेवण आहे भाऊ.
हा ना, आणि मी नेहमी तुझ्या हॉटेलला जेवायला येतो.
अहो, कधी येणार ही शेट? गाडी घ्यायची. कधी येणार ही शेट? गाडी घ्यायची एक तर. राव शेट, किती वाट बघायची तुमची?
अरे सचिन, त्याचं काय झालं, जरा गाडी सर्व्हिसिंगला लावली ना, त्याच्यामुळे थोडा वेळ झाला. बर, काय नियोजन केलं तू?
केलंय की 50,000 रुपये आणले.
काम झालंय ना? मार फोन पेला.
पण या वेळेस तरी येतील ना पैसे?
विश्वास आहे का नाही? अरे चूक माणसाकडून एकदा एकदा होऊ शकते, सारखी सारखी नाही होत.
नाही, विश्वास आहे, पण त्याचं काय, हे पैसे आहेत ना, पैसे शिवाभाऊनी दिलेत.
सचिन, तुला सांगू का, तुझ्या नशिबात स्टार आहे रे स्टार. आतापर्यंत तू माझ्या बरोबर किती वेळा खेळला? फक्त एकदा डाव फेल गेलाय. आता धीर सोडू नको, तुझा स्टार आहे ना तो असा जी चमकणार आहे, तू काळजीच करू नको.
चालतंय.
मार मार तू. 50 आहेत ना बरोबर?
हो.
मार.
पाठवले.
हा, हे बघ, ध्यानात घे, संध्याकाळी मला पार्टी पाहिजे.
देणार ना पार्टी, नक्की देणार.
हा, 100%.
आज आज पैसे आले पाहिजे.
अरे तू तयारी कर, तुला जे काय करायचं ते तयारी कर बिनधास्त. आणि जेवण बिवण सगळं पाहिजे हा?
हा.
हा हा चल.
जाऊ का?
ह्या पोराच्या कपाळावर लक्ष्मी आहे. ह्याच्या नावानं पान लावलेलं आहे ना, आतापर्यंत कधी फेलच गेलं नाही. मला वाटतंय याचा पुरेपूरच फायदा करून घेतला पाहिजे. त्याला थोडं थोडं पैसे देत राहतो, त्याचा फायदा माझा फायदा. सोन्याची कोंबडे कापून जमणार नाही. इकडून नको जायला, आता सरळच जा. इकडं जायला.